नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजार भाव live या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवक आली 2139 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 2100 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली आहे 2124 क्विंटल, किमान दर 3000 रुपये, किमान दर 300 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 900 रुपये. चंद्रपूर गंजवड आवक आली आहे 520 क्विंटल, किमान दर 1200 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1750 रुपये. येवला अंदरसूल आवक आली आहे 3500 क्विंटल, किमान दर 200 रुपये, कमाल दर 1529 रुपये, सर्वसाधारण दर 1250 रुपये जात आहे उन्हाळी कांदा.